नमस्कार मंडळी, तर मी रोशन साबले आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, त्याच्या अगोदरच्या दोन व्हिडिओ तुम्ही बघितले असेल, आपण शोधमोहीम करत आहे आणि आता आपण चाललो ते म्हणजे मथाने कोट शोधायला. तर एडवणपासून जवळच हे मथाने गाव आहे. तर तो आता आपण मथाने कोट बघायला जाणार आहे. तर चला मित्रांनो, आता जाऊ ते म्हणजे मथाने कोट बघायला. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. तर चला. तर मंडळी, आता आपण जाते तो म्हणजे मथाने कोट बघायला. एडवण कोटापासून जवळच आहे, 20 ते 20-25 मिनटावरती आहे. तर आता आम्ही चालत चाललो आहे ते म्हणजे मथाने कोट बघायला. चला. तर मित्रांनो, आपण इकडून आलेलो आणि इकडे इथे चिकनचं एक शॉप आहे, त्याच्या बाजूनेच इकडे मथाने कोटला जायसाठी रस्ता आहे. धनंजय पोद्दार आपले चाललेत. तर चला, इथून आता 15 मिनटावरती दाखवतो आहे, मॅपमध्ये टाकलं आहे मथाने कोट करून, तर 15 मिनटावरती दाखवतो आहे. तर चला, आता थोडंसं पुढे गेल्याच्यानंतर तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल की इथे नक्की कसं यायचं ते, एक लँडमार्क म्हणून. तर चला. तर मित्रांनो, चिकन शॉपपासून 10 मिनटं कंटिन्यू चालतो आणि तोच रस्ता आहे. बघा, तुम्ही बघू शकता, कॉन्क्रीटचा असा रस्ता आहे. तोच रस्ता, सरळ रस्ता पकडून यायचा आहे. तर या साईडला इकडे भवानी देवीचं मंदिर आहे मथानीमधलं आणि तिथूनच हा रस्ता सरळ जातो आहे. अजून मॅपवरती अजून किती मिनटं? 5 मिनटं ना? 5 मिनटं अजून दाखवतात आहे. तर चला बघू. ह्या माणसावर यायचं ना, चालायची ताकद ठेवायची. जाम चालवतो हा माणूस. हा हा समोर दिसतोय ना, हा माणूस खूप चालवतो. चला. तर मित्रांनो, भवानी मंदिराच्या इथून सरळ रस्ता आहे अजंताला. इथे हॉल आहे, म्हणजे इथे लग्न वगैरे होतात, कारण लोक मंगलमय असं लिहिलेलं आहे. बहुतेक इथे लग्न वगैरे होत असतील. आणि हे पूर्ण ओपन असं मैदान आहे आणि इकडेच कुठेतरी मथाने कोट दाखवतोय. तर चला, आता जाऊ मथाने कोट बघण्यासाठी आणि बघू कोटाच्या काय काय वस्तू आपल्याला पाहायला भेटतात त्या. तर चला. तर मित्रांनो, हा इथे मथाने कोट आहे, पण त्याला आता पूर्ण वटवृक्षाने पूर्ण घेरलेलं आहे.
हे भगवान, भरपूर कचरा आहे, भीती वाटते. आणि अशा पाळापाचोळ्यामध्ये भीती वाटते थोडं पाय टाकायला, कारण पाऊससुद्धा पडलेला आहे. तर मित्रांनो हे बघा, कोटाची भिंत वगैरे आपल्याला अशी इथून दिसत आहे आणि या भिंतीवरतीच हे वटवृक्ष वाढलेलं आहे आणि या वटवृक्षाने पूर्ण या मथाने कोटाला चारी साईडनी वेढून घेतलेलं आहे. आणि या मथाने कोटाची आता सध्या परिस्थिती खूपच बिकट आहे, कारण त्या साईडला पाठीमागे नाही जाऊ शकत, नाही तर त्या साईडला जाऊन दाखवलं असतं, पण इथे बाउंड्री मारलेली आहे. आणि हा असा मथाने कोट, हे सावकाश रे, पालापाचोळा आहे, भीती वाटते अशा ह्याच्यातून. तर बघू शकता ही शेवटची भिंत फक्त शिल्लक राहिलेली आहे आता. इथं सुलभ शौचालय बांधलेलं आहे, कारण तर मंडळी ही बॅक साईडची भिंत आहे, हे बघा ह्या साईडला सुद्धा. पण त्या भिंतीवरतीच मित्रांनो हे जे वडाचं झाड आहे ते वटवृक्ष एकदम बहरलेलं आहे. बहरलेलं म्हणजे वटवृक्षाने पूर्ण ह्या पूर्ण परिसराला घेरलेलं आहे. आणि ह्याची इकडे सुद्धा ही भिंत आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा वटवृक्ष आलेला आहे. हा कोटाचा मागचा भाग आहे, त्याचा पुढचा भाग त्या साईडला आहे. आणि मगाशी बोलल्याप्रमाणे हे ते शौचालय.
तर मंडळी हा आहे मथाने कोट आणि आपण आता मथाने कोटला भेट दिली आहे. परंतु मथाने कोटला जर तुम्हाला यायचं असेल आणि ते पण डायरेक्ट सफाळे स्टेशनवरनं, तर डायरेक्ट तुम्हाला बस आहे जी तुम्हाला एडवण किंवा मथानेला उतरवेल आणि तिथून तुम्ही येऊ शकता. परंतु आपण सध्या, मी आणि रोशन सध्या आलेलो ते म्हणजे एडवण ना, आपण आधी एडवण किल्ला गेलो.
एडवण किल्ला.
तर एडवण किल्ला एडवण फोर्ट आहे तो पण बऱ्यापैकी मोठा आहे. जोशी काका म्हणून आहे, त्यांच्या ती पाठी त्यांचं जे वाड आहे, त्यांचं जे घर आहे त्याच्या पाठी तो किल्ला होता. आम्हाला पहिलं वाटलं छोटा असेल, पण तो मोठ्या प्रमाणात होता. जवळपास 22 ते 23 फूट उंच अशा त्याच्या इमारती आहेत. आणि तो किल्ला बघितल्यानंतर आम्ही आता मथाने कोटला आलेलो आहोत. मथाने कोट हा किल्ला सध्याच्या परिस्थितीला बघू शकतो, हे मोठ्याच्या मोठा वडाचं झाड आहे आणि त्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात पारंब्या आलेल्या आहेत की ते पूर्ण जंगल झालेलं आहे. आणि त्या जंगलामध्ये त्या झाडाच्या मध्येच आहे तो म्हणजे मथाने कोट. एकदा आपण आतमध्ये जाऊन बघूया. तर इथे बघू शकतो मंडळी, अशा काहीशा आपल्याला वास्तू दिसतात इथे, जे काही मी तुम्हाला झूम करून दाखवीन, बघू शकता तुम्ही. तर या किल्ल्याची माहिती बघायला गेलं तर मंडळी, या किल्ल्याची माहिती अशी आहे की हा किल्ला आधी पोर्तुगीजांच्या ताब्यात होता, म्हणजे पोर्तुगीजांनीच हा बांधलेला. आणि इथे मोठ्या प्रमाणात समुद्री मार्ग असल्याने, खाडीचा मार्ग असल्याने इथे मोठ्या प्रमाणात व्यापार व्हायचा. आणि तो पण इथेच नाही, महाराष्ट्र आणि भारतामध्ये तो व्यापार भारताच्या पलीकडे, भारताच्या बाहेर जायचा. आणि त्या व्यापारावरती आणि येणारी गलबतं, गलबतं म्हणजे अर्थात काही बोटी वगैरे असतील, होड्या असतील, त्यांच्यावरती जहाजांवरती लक्ष ठेवण्यासाठी आणि छोटे मोठे काही अवशेष असतील, ब्रिटिशांच्या तोफा असतील, लांब पल्ल्याच्या दारुसाठा असेल, हे सगळं पोर्तुगीजांचं, ब्रिटिश बोललो मी सॉरी, तर पोर्तुगीजांचं हे सर्व राखण्यासाठी, हे ठेवण्यासाठी आणि लक्ष ठेवण्यासाठी असे छोटे मोठे खाडीवर गड अथवा म्हणजेच किल्ले वजा कोट असे छोटे छोटे बुरुज बांधले होते. त्यापैकीच हा मथाने कोट आहे. आणि पुढे जाऊन हाच किल्ला म्हणजे इथला पूर्ण परिसर, सफाळे परिसर, म्हणजे जे मी आता या कोटांमध्ये तीच आहे, पूर्ण इतिहास तोच सांगितला जाईल की पुढे जाऊन हा मराठ्यांनी जिंकला. चिमाजी अप्पांच्या नेतृत्वाखाली वसई मोहीम आखलेली, त्या वसई मोहिमेमध्ये हा परिसर जिंकला त्याला. आणि तो पण हा पण सुद्धा जिथे आपण मथाने कोटवर आहे हा पण परिसर मराठ्यांच्या ताब्यात आला. पुढे जाऊन मग इंग्रजांची इथे सत्ता आली, म्हणजे 1818 नंतर इतर किल्ल्यांप्रमाणे हा किल्ला, हा कोटसुद्धा, हा परिसरसुद्धा इंग्रजांच्या ताब्यात गेला. अशी ही मथाने कोटची माहिती आहे. आणि हा पाहतो मथाने कोट.
तर नमस्कार मंडळी, तर ही मथाने कोटाची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ती बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येतो. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.